नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं तुमच्या आवडत्या policebharti gurukul Ak या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आजचा आपला भाग 2 सामान्य रूपावरती असणार आहे. आपण मागील भागामध्ये सामान्यरूप भाग 1, त्यामध्ये सामान्यरूप म्हणजे काय, सामान्यरूप कसे तयार करायचे हे पाहिलेलं आहे. तर आपला आजचा भाग 2 देखील सामान्य रूपावरच असणार आहे. तुम्ही भाग 1 पाहिला नसेल तर तो एक भाग 1 तुम्ही मित्रांनो पाहून घ्या, जेणेकरून तुम्हाला पुढचे भाग समजण्यास सोपं जाईल. तर मित्रांनो, तुमचा अधिक न वेळ घेता आपण आपल्या आजच्या टॉपिकला सुरुवात करूया. तर मित्रांनो, त्या अगोदर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर मित्रांनो, मागील भागामध्ये आपण पाहिलं होतं की प्रत्यय लागताना शब्दाच्या मूळ रूपात जो बदल होतो त्याला सामान्य रूप असे म्हणतात. तर हा बदल शब्दाच्या शेवटच्या अक्षरातील स्वरात होतो. हा बदल शब्दाच्या शेवटच्या अक्षरातील स्वरात होतो. तसेच नामाचे किंवा सर्वनामाच्या रूपात जो बदल होतो किंवा विकार होतो त्याला विभक्ती असे म्हणतात. विभक्तीचा प्रत्यय लागण्यापूर्वी शब्दाचे बदलणारे रूपे सर्व विभक्तीसारखे म्हणजेच सर्वसामान्य असते. हे आपण मित्रांनो मागील भागामध्ये पाहिलेलं आहे. तुमची थोडक्यात रिव्हिजन होण्यासाठी आपण ते रिपीट केलेलं आहे. तर आज आपण पाहणार आहोत विभक्तीच्या प्रत्ययामुळे वाक्याला अर्थ प्राप्त होतो. विभक्तीच्या प्रत्ययामुळे वाक्याला अर्थ प्राप्त होतो तो कसा, आपण एक उदाहरण घेऊन पाहूया, त्यावरून तुम्हाला समजून जाईल तो कसा ते आपण पुढील उदाहरणाद्वारे समजून घेऊया. आपण एक उदाहरण घेऊ. शिक्षक गोविंद वर्ग शाबासकी दिली, हे आपण वाक्य घेतलं. तर या वाक्यामध्ये जे शब्द आहेत त्याला कोणताही विभक्ती प्रत्यय लागलेला नाही आणि वाक्य वाचलं तर या वाक्याला काहीही अर्थ प्राप्त होत नाही देखील आणि आपल्याला ऐकण्यात देखील आपल्याला हे योग्य वाटत नाही. आपण वाचून पाहूया. शिक्षक गोविंद वर्ग शाबासकी दिली, काहीच याच्यावरून आपल्याला अर्थ समजत नाही. तर आपण आता विभक्ती प्रत्यय लावून पाहूया. शिक्षकाने गोविंदला वर्गात शाबासकी दिली.
शिक्षकाने गोविंदा वर्गात शाबासकी दिली. तर वरील वाक्यामध्ये कोणताही विभक्ती प्रत्यय लागलेला नाही आणि खालील वाक्यामध्ये आपण विभक्ती प्रत्यय लावलेले आहेत. तर आपल्याला शिक्षकाने गोविंदा वर्गात शाबासकी दिली, तर ने, ला, त हे विभक्ती प्रत्यय लागल्यामुळे वाक्याला अर्थ प्राप्त झाला आणि आपल्याला ऐकण्यास देखील ते योग्य वाटते. त्यामुळे विभक्ती प्रत्यय लागल्यामुळे वाक्याला अर्थ प्राप्त होतो किंवा विभक्तीच्या प्रत्ययामुळे वाक्याला अर्थ प्राप्त होतो. तर सामान्य रूप कसे करायचे ते आपण थोडक्यात समजून घेऊया. तुमच्या भाषेमध्ये तुम्हाला समजेल सांगतो मी की सामान्य रूप कसं करायचं. उदाहरणार्थ बाळ हा शब्द आपण घेतलेला आहे. काय घेतलेला आहे? बाळ हा शब्द आपण घेतलेला आहे. तर बाळ हा आपण शब्द घेतला, बाळ या शब्दाला कोणताही विभक्ती प्रत्यय लावा. मूळ शब्द काय आपला? बाळ. तर बाळ या शब्दाला कोणताही विभक्ती प्रत्यय लावा, तुम्हाला कोणता लावायचा आहे तो लावू शकता. आपण काय करू ते बाळाला, बाळाने, बाळाचा असे तीन विभक्ती प्रत्यय लावलेले आहेत. कोणते कोणते? ला, ने, चा. तर सामान्य रूप कसं करायचं, याचं आपण सामान्य रूप कसं करायचं? तर वरील बाळ या शब्दाला बाळाला, बाळाने, बाळाचा, तर हे विभक्ती प्रत्यय लावलेले आहेत. ला, ने, चा, ला, ने, चा हे विभक्ती प्रत्यय लावलेले आहेत. तर आता आपण बाळ या शब्दाला ला, ने, चा हे विभक्ती प्रत्यय लावलेले आहेत आणि आता हे विभक्ती प्रत्यय काढल्यानंतर जो शब्द शिल्लक राहतो त्याला सामान्य रूप असे म्हणतात. तर बाळ हा मूळ शब्द आहे, त्याला विभक्ती प्रत्यय लावल्यानंतर बाळाने, बाळाला, बाळाचा असा शब्द तयार होतो. तर ही विभक्ती प्रत्यय लागल्यानंतर तो विभक्ती प्रत्यय काढून टाकायचा. आपल्याला सामान्य रूप तयार करण्यापुरता तो प्रत्यय लावायचा आणि ते प्रत्यय लागल्यानंतर जो शब्द तयार होईल त्यानंतर तो विभक्ती प्रत्यय काढून टाकायचा. आता आपण विभक्ती प्रत्यय काढूया. चा प्रत्यय काढला, ने हा प्रत्यय काढला, ला हा प्रत्यय काढला, तर शब्द सामान्य रूप काय होईल? बाळाचा बाळा. काय होईल? बाळा असे होईल. आणि आता हे विभक्ती प्रत्यय काढल्यानंतर जो शब्द शिल्लक राहतो त्या सामान्य रूप असे म्हणतात. तर बाळ या शब्दाचे बाळा हे सामान्य रूप आपण वरती झालेलं पाहिलेलं आहे. बाळ या शब्दाचे बाळा हे सामान्य रूप आपण झालेलं पाहिलेलं आहे. पुढे आहे मित्रांनो, आणखी एक उदाहरण दुसरं घेऊया मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला सामान्य रूप काय आहे अगदी तुम्हाला ते क्लिअर होऊन जाईल. आपण मित्रांनो हे बेसिक पासून शिकत आहोत, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ मित्रांनो कंटिन्यू पाहत राहा. भाग 1 नक्की तुम्ही मित्रांनो पहा, जेणेकरून तुम्हाला आजचा भाग 2 समजण्यास सोपा जाईल. आणि मित्रांनो आपण व्हिडिओ छोटे छोटे का करतो, तर जास्त मोठा व्हिडिओ केला तर मित्रांनो तुम्हाला तो व्हिडिओ पाहण्यास बोर वाटतो. त्यामुळे मित्रांनो आपण सामान्यरूप हा छोट्या छोट्या भागामध्ये आपण कव्हर करणार आहोत. तर मित्रांनो घोडा, घोडा हा तुम्हाला शब्द दिलेला आहे आणि तुम्हाला परीक्षेला विचारलं की बाबा घोडा या शब्दाचं सामान्य रूप करा, तर आपला नियम काय सांगतो की बाबा घोडा शब्द दिला, घोडा शब्द आपण लिहून घातला. आता घोडे या शब्दाला कुठलाही तुम्हाला वाटेल ते विभक्ती प्रत्यय लावा, कुठलाही लावा, द्वितीयाचा लावा, तृतीयाचा लावा किंवा चतुर्थीचा लावा. आपण विभक्ती टॉपिक पाहिलाच आहे, तोही तुम्ही पाहून घ्या, त्यामुळे तुम्हाला विभक्ती टॉपिक क्लिअर होऊन जाईल. तर आपण आता त्याला विभक्ती प्रत्यय लावूया. घोड्याने या ठिकाणी आपण ने हा प्रत्यय लावलेला आहे, तर षष्टीचा प्रत्यय लावू आपण घोड्याचा. आता आपण प्रत्यय लावून घेतलेला आहे. प्रत्यय लावल्यानंतर आपलं एक काम आहे पुढचं काय की तो विभक्ती प्रत्यय काढून टाकायचा. तर ने हा प्रत्यय काढला, चा देखील प्रत्यय खाली राहिला. खाली कुठला शब्द शिल्लक राहील? घोड्या. काय शिल्लक राहील? घोड्या. तर मित्रांनो घोडा या शब्दाचे सामान्य रूप होईल घोडा, सॉरी घोडा या शब्दाचे सामान्य रूप होईल घोड्या. तर मित्रांनो आता या उदाहरणावरून तुम्हाला सामान्य रूप काय असतं ते क्लिअर होऊन गेलं असेल असे मी आशा करतो आणि पुढे वळतो. पुढे आहे विभक्ती प्रत्यय लागण्यापूर्वी शब्दाचे बदलणारे रूप सर्व विभक्तीत सारखे म्हणजे सर्वसामान्य असते. विभक्ती प्रत्यय लागण्यापूर्वी शब्दाचे बदलणारे रूप सर्व विभक्तीत सारखे म्हणजे सर्वसामान्य असते. ते कसे ते आपण या उदाहरणावरून समजून घेऊया. आपण काय आता वाचलं की विभक्तीचा प्रत्यय लागण्यापूर्वी शब्दाचे बदलणारे रूप हे सर्व विभक्तीत सारखे असते. आता आपण उदाहरण घेतलं पाणी, पाणी हा शब्द घेतलेला आहे, त्याला आपण प्रत्यय लावले पाण्यात, पाण्याला, पाण्याचा. आता या ठिकाणी सप्तमीचा प्रत्यय आहे, सप्तमीचा प्रत्यय आहे. या ठिकाणी द्वितीयाचा प्रत्यय आहे, द्वितीया.
या ठिकाणी षष्टीचा प्रत्यय आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी वेगवेगळ्या विभक्ती लागलेल्या आहेत. तर कोणतीही विभक्ती लागू द्या, प्रत्येक विभक्तीमध्ये शब्दाचे रूप हे सर्वसामान्य म्हणजेच सर्व विभक्ती सारखेच असते. ते कसं, आता जर आपण हे विभक्ती प्रत्यय काढले, कोणते काढले बाबा, त काढला, ला काढला, चा काढला, तर पाण्या, पाणी या शब्दाचे सामान्य रूप पाण्या हे सर्व विभक्तीत आपल्याला सारखेच पाहायला मिळते. सप्तमीमध्ये देखील पाण्यात आहे, द्वितीयामध्ये देखील पाण्यात आहे आणि षष्टीमध्ये देखील पाण्यात आहे. तर विभक्ती प्रत्यय लागण्यापूर्वी बदलणारे रूप हे सर्व विभक्तीत सारखेच असते, हे आता आपण समजून घेतलेलं आहे. तर मित्रांनो, वरील उदाहरणात पाणी आहे सर्व विभक्तीत सारखेच आहे हे आपणास पाहावयास मिळते. पुढे आहे, मूळ शब्दातील अंतस्वर हा ऱ्हस्व असला तर, मूळ शब्दातील अंत्यस्वर म्हणजे शेवटचा स्वर, कोणता शेवटचा, अंत्य म्हणजे शेवटचा स्वर जर ऱ्हस्व असला तर सामान्य रूपाच्या वेळी तो दीर्घ होतो. काय होतो? दीर्घ होतो. मूळ शब्दातील अंत्यस्वर हा ऱ्हस्व असला तर सामान्य रूपाच्या वेळी तो दीर्घ होतो. हे पुढे उदाहरण आपल्याला दिलेलं आहे. उदाहरण काय दिले त्यांनी? कवी. तर कवीच्या ठिकाणी या ठिकाणी पहिली वेलांटी आहे म्हणजे ऱ्हस्व स्वर आहे. तर त्या सामान्य रूपास काय होतं? कवीस. या ठिकाणी दुसरी वेलांटी आपल्याला पाहायलाच मिळते. तर मित्रांनो, हे तुम्ही उकार वेलांटी काळजीपूर्वक पाहत चला, ऱ्हस्व दीर्घ, याच्यामुळे देखील तुमचे मार्क जाऊ शकतात. तर अंतस्वर ऱ्हस्व असेल तो सामान्य रूपाच्या वेळी दीर्घ होतो, हे आपण खालील उदाहरणास पाहावयास मिळते. आता कवी या ठिकाणी पहिली वेलांटी आहे तर सामान्य रूपाच्या वेळेस ते दुसरी वेलांटी झालेली आहे. पुढे आहे, अनेक वचनी शब्दाच्या सामान्य रूपावर नेहमी अनुस्वार येतो. अनेक वचनी शब्दाच्या सामान्य रूपावर नेहमी अनुस्वार येतो, जसे मुलांना, घोड्यांना इत्यादी. काय पाहिलं आपण आता? अनेक वचनी जे शब्द असतात त्याच्या सामान्य रूपावर नेहमी अनुस्वार येतो. पुढे आहे, विभक्ती प्रत्यय लागण्यापूर्वी, विभक्ती प्रत्यय लागण्यापूर्वी जसे शब्दाचे सामान्य रूप होते तसेच शब्दयोगी अव्यय लागण्यापूर्वी देखील शब्दाचे सामान्य रूप होते. आतापर्यंत आपण काय पाहिलं की बाबा विभक्ती प्रत्यय लागल्यानंतर शब्दाचे सामान्य रूप होतं, तसेच शब्दयोगी अव्यय लागल्यानंतर देखील शब्दाचे सामान्य रूप होते. हे मित्रांनो तुम्ही लक्षात घ्या आणि कुठेतरी नोट डाऊन करून ठेवा. काय होतं किंवा विभक्ती प्रत्यय लागल्यानंतर सामान्य रूप होतच, पण शब्दयोगी अव्यय लागल्यावर देखील शब्दाचे सामान्य रूप होतं.
ते आपण पुढील उदाहरणाद्वारे समजून घेऊया. आता पुढे आपल्याला शब्द काय दिलेला आहे? घर. घर हा शब्द दिलेला आहे. आता आपल्या घराचं आपल्याला सामान्यरूप तयार करायचं आहे. तर आपण याला घराजवळ, घराजवळ हे सामान्यरूप तयार करण्यासाठी जवळ हा शब्द योग्य लावलेला आहे. घर या शब्दाचे सामान्यरूप तयार करण्यासाठी जवळ हा शब्दयोगी अव्यय लावलेला आहे. तर जवळ हा शब्दयोगी अव्यय काढला तर घर या शब्दाचे सामान्यरूप काय होईल? घरा. तर यावरून समजते की आपल्याला काय समजते की विभक्ती प्रत्यय लागण्यापूर्वी जसे शब्दाचे सामान्यरूप होते तसेच शब्दयोगी अव्यय लागल्यावर देखील शब्दाचे सामान्यरूप होते. पुढे उदाहरण दिलेलं आपल्याला शाळा. शाळा दिलेला आहे. शाळेला पुढे हे शब्दयोगी अव्यय लागलेले आहे. तर पुढे हे शब्दयोगी अव्यय काढले तर शाळाचे शाळे हे आपल्याला सामान्यरूप पाहावयास मिळते. आणखी एक आपण उदाहरण घेऊया मित्रांनो. तळे. तळे हा शब्द घेतला आणि याला आपण मध्ये हा शब्दयोगी अव्यय लावला, तळ्यामध्ये, तळ्यामध्ये. तर आपला कुठला आपण शब्दयोगी अव्यय लावला? मध्ये. मध्ये हा शब्दयोगी अव्यय आपण लावलेला आहे. तर मध्ये हा शब्दयोगी अव्यय काढल्यानंतर खाली जो शिल्लक राहतो त्याला सामान्यरूप असे म्हणतात. मध्ये काढलं, खाली काय शिल्लक राहिलं? तळ्या. तर तळे या शब्दाचे सामान्यरूप होईल तळ्या. तर मित्रांनो, हा होता आपला सामान्य रूपाचा भाग 2. तर यामध्ये तुम्हाला सामान्यरूप कसे करायचे अगदी तुमच्या भाषेमध्ये, एकदम सोप्या भाषेत तुम्हाला मित्रांनो समजून सांगलेलं आहे. तर मित्रांनो, सामान्यरूप आपण अगदी बेसिक पासून कसे तयार करायचे हे शिकत आहोत. तर तुम्ही सामान्य रूपाची सिरीज कंटिन्यू पाहत राहा. तुम्हाला मित्रांनो हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा नवीन अशा एका व्हिडिओसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.